ठीक आहे आपण काय बघायचं या ठिकाणी मराठी मुळाक्षरे काय आहेत बघायचं आपला मराठी मुळाक्षरे आणि हे असंच पाठ करायचंय प्रत्येकाला असंच पाठ केलं म्हणजे तुम्हाला काय येणार मराठी मुळाक्षर आणि त्याला काय म्हणतात इंग्रजीमध्ये ते आपल्याला येणार आहे मग अ ए आ double A E I E double E उ U उ double O A E I A I O O औ ए यू अम ए एम आहा ए एच ए हा आता आपण व्यंजन बघूया क के ख के एच ग जी घ जी एच च सी एच छ सी डबल एच ज जे झ झेड ट टी ठ टी एच ड डी ढ डी एच आता पुढे बघू ना न एन त टी थ T H the D ध डी एच न एन प पी फ एफ ब बी बी भ बी एच म एम य वाय ओके पुढे आता आर र आर ल एल व व्ही श एस एच श एस एच स एस ह एच ळ एल श के एस एच ज्ञ डी एन वाय त्र टी आर रु आर यू ळू एल यू असं सर्वांनी पाठ करायचे रोज रोज म्हणायचं आहे.